मिरजेत तिसऱ्या मजल्याची लिफ्ट कोसळून दुर्घटना, एक जण ठार, एक जण गंभीर जखमी. चप्पल दुकानामध्ये लिफ्ट दुरुस्ती करत असताना दर्गा रोड सौदागर बोळात ही दुर्घटना घडलेली आहे. ब्रिजेश पजवानी ब्रिजेश फुटवेअर नावाची इथे तीन इमार तीन मजली इमारत आहे. या ठिकाणी आज लिफ्ट कोसळल्याची दुर्घटना घडलेली आहे. या इमारतीमध्ये मालवाहतूक करणाऱ्यांसाठी लिफ्ट बसवण्यात आली होती. ही लिफ्ट दुरुस्ती करत असताना तिसऱ्या मजल्यावरून लिफ्ट कोसळली. या लिफ्टसोबत दुरुस्ती करणारे कामगारही खाली कोसळले. कोणतीही सुरक्षा न वापरता हे दोन कामगार काम करत असल्याने एक जण जागीच ठार तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. लिफ्ट पडल्याच्या आवाजाने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी जखमी असलेल्या कामगाराला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. इचलकरंजी येथून हे लिफ्ट दुरुस्ती कामगार आले होते. कुणाल चव्हाण असे मृत व्यक्तीचे नाव आहे आणि योगेश भंडारे असे जखमी व्यक्तीचे नाव असल्याचे समजते. मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.